लक्षतीर्थ वसाहत इथं रस्त्यात वाढदिवस साजरा करून दंगा करण्यापासून रोखल्यानं पोलीस कर्मचाऱ्याला मारहाण करणाऱ्या तिघांना लक्ष्मीपुरी पोलिसांनी अटक केली होती. गुरुवारी सायंकाळी लक्ष्मीपुरी पोलिसांनी पोलिसांना मारहाण करणाऱ्या तिघांची लक्षतीर्थ वसाहत इथल्या मुख्य रस्त्यावरून धिंड काढली. सोमवारी रात्री लक्षतीर्थ वसाहत इथं रस्त्यात दुचाकी लावून त्यावर केक कापून तिघेजण दंगा करत होते. यावेळी या ठिकाणी नाईट ड्युटीसाठी असलेले लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी पंढरीनाथ सामंत यांनी रस्त्यात दंगा करू नका असं सांगत असताना सादिक पाटणकर, अवधूत गजगेश्वर, आदित्य भोजने या तिघांनी पोलीस कर्मचारी सामंत यांना मारहाण करून तिथून पळ काढला होता. या प्रकरणी या तिघांना अटक केली होती. पोलिसाला मारहाण करणाऱ्या सादिक पाटणकर, अवधूत गजगेश्वर, आदित्य भोजने या तिघांची लक्षतीर्थ वसाहत परिसरातील मुख्य रस्त्यावरून शुक्रवारी लक्ष्मीपुरी पोलिसांनी धिंड काढली. यावेळी लक्ष्मीपुरीचे पोलीस निरीक्षक श्रीराम कणेरकर यांच्यासह पोलीस अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.